नमस्कार मंडळी, तर आज आपण अबईची म्हणजेच पठडीची शेंग करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि त्याच्या शिरा काढून घ्यायचं, अगदी बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे पटकन ही भाजी शिजते. तर अगोदर गरम पाण्यात छान ही भाजी शिजवून घ्या. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकायचे आणि जिरं मोहरी छान अशी तडतडून द्यायचे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. मस्त ताजा ताजा कढीपत्ता टाकलाय, बारीक चिरलेला लसूण घातलाय. लसूण थोडासा परतला की त्याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे घातलेत. आता ते देखील परतून घ्यायचे. त्यानंतर हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून पुन्हा परतून घ्यायचे. त्यानंतर शिजवलेली ही अबईची भाजी टाकायची आणि तुरीची डाळ एक 15 ते 20 मिनटं भिजवून घ्यायची आणि ती टाकायची आहे. मस्त हिरवीगार कोथिंबीर घाला, अलटून पलटून घ्या, थोडंसं पाणी घालून वाफेवर भाजी शिजवून घ्या. एक नंबर भाजी झाली आहे. त्याच्याबरोबर मी चीज पराठा केला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.